Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी ऋतुजा, Nagar news twenty फोरमध्ये आपले स्वागत.
नगरसेविका सुवर्णा जाधव यांच्या विकास निधीतून प्रभाग क्रमांक पंधरा मधील स्वीट कॉर्नर विरंगुळा मैदान ते गड्डम घर येथील रस्त्याच्या डांबरीकरण कामाचा शुभारंभ. प्रभागाच्या विकासात भर टाकणारे कामे झाली. के डी खानदेशी. नगरसेविका सुवर्णा जाधव यांच्या विकास निधीतून प्रभाग क्रमांक पंधरा मधील स्वीट कॉर्नर विरंगुळा मैदान ते गड्डम घर येथील रस्त्याच्या डांबरीकरण कामाचा शुभारंभ महापौर रोहिणी शेंडगे यांच्या हस्ते झाला. याप्रसंगी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष के डी खानदेशी, जे डी खानदेशी, शहर प्रमुख संभाजी कदम, माजी सभापती गणेश कवडे, नगरसेविका सुवर्णा जाधव, प्रशांत गायकवाड, दत्ता जाधव, दीपक खैरे, अशोकराव कानडे, देवकी भापकर, मीरा महाजनी, पुष्पा महाजन, उल्हास मुळे, अरुणराव आवटी, श्रीकृष्ण नगरकर, विजय कुलकर्णी, त्र्यंबक कराड, नूर आलम शेख, केशव पित्रोडा, व्ही बी मुळे, जवाहरलाल पोखरणा, हिम्मतलाल पिपाड, गड्डम भोसले, बारसे, बी आर गोरे, विलास आहेर, कैलास जगदाळे, विजय साळुंखे, शिवाजी गाडळकर, ओमकार शेळके, आकाश गाडळकर, संकेत देशमाने, निर्मल साठे आदी उपस्थित होते.
चौक ते गड्डम घर हा या परिसरातली म्हणजे महत्त्वाचा रस्ता असलेला, या रस्त्याने म्हणजे या परिसरातील लोकांना दिवसातून दहा वेळेस जाणं येणं करावं लागतं आणि तो रस्ता गेल्या अनेक दिवसापासून खराब होता, परंतु त्याला इतर बाकीच्या तांत्रिक अडचणीमुळे बरेच दिवस हा रोड रखडला. परंतु महापौरताई असतील, आमचे शहर प्रमुख असतील, संभाजी कदम असतील, सभापती गणेशजी कवडे असतील व आमचे महापौर उपमहापौर, आम्हाला सगळ्यांनीच या ठिकाणी निधी देऊन या ठिकाणी सहकार्य केलं. त्यामुळे हा रोड आज प्रत्यक्षात मार्गी लागतो आणि हा रोड हा डांबरीकरणाचा असून आणि इकडचा हा पॅच इकडं कायम पाणी साचतं, त्यामुळे या ठिकाणी आपण हा जो तुकडा आहे इथून तर सागर कॉम्प्लेक्सपर्यंत हा कॉन्क्रिटीकरणाचा धरलेला आहे. याच्यासोबतच लगेच तो कॉन्क्रिटीकरण आणि हा इथून विरंगुळा मैदान ते गड्डमघर असा हा डांबरीकरणाचा रस्ता या ठिकाणी आपण पूर्ण करत आहोत.
येथे रस्त्याचा काँक्रिटीकरण तसेच डांबरीकरणाचा शुभारंभ झाला आहे. त्याप्रसंगी शहर प्रमुख कदम भाऊ आहेत, सभापती कवडे भाऊ आहेत, तसेच या वॉर्डातील नगरसेविका सुवर्णाताई आहेत, तसेच जाधव भाऊ आहेत, खैरे भाऊ, तसेच गायकवाड भाऊ, इथे उपस्थित सर्व नागरिक. आपण पाहिलं की ज्या ज्या भागामध्ये आपल्याला रस्त्याची दुरवस्था होती नक्कीच त्या त्या भागांमध्ये आपण लक्ष देऊन पहिले डा पहिले डांबरीकरणाला जिथे डांबरीकरणाची आवश्यकता आहे तिथे डांबरीकरणाला प्राधान्य दिलेले आहे आणि जिथे खरंच कॉन्क्रिटीकरण गरजेचं होतं नक्कीच त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण करण्याला करण्यात आलेलं आहे. आपण पाहिलं की कॉलन्यांमध्ये जे कॉन्क्रिटीकरण केलं ते अगदी मजबूत आणि चांगल्या प्रतीचं व्हावं हीच आमची अपेक्षा होती की जेणेकरून ते टिकाऊ राहिलं पाहिजे. आणि ज्या भागांमध्ये नक्कीच कॉन्क्री डांबरीकरणाची आवश्यक होती तिथे आम्ही डांबरीकरण केलेलं आहे. तसेच नगर शहराचा विकास कसा होईल याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष दिलेलं होतं.
महापौर मॅडम आणि आमच्या वार्डातील सर्व नगरसेवक नगरसेवक यांचं मी अभिनंदन करतो. कारण म्युन्सिपाल्टी कायापूरची अशी अपेक्षा असते हे लाईट चांगले मिळावे, पाणी व्हावं, सॅनिटरी व्हावं आणि रस्ते व्हावे.
आमच्याकडे लाईट सुंदर आहे, रस्त्याला चोवीस तास लाईट व्यवस्थित लाईट असते. पाण्याची अडचण आहे दिवसाआड जे सगळ्यांना तेच आम्हाला येतं. कदाचित लाईट नसेल तर अजिबात तेही अडचण नाही आहे. फक्त रस्ते थोडे चांगले व्हायला पाहिजे होते. त्यांनी तो काम घेतलं आहे. तेव्हा कॉर्पोरेशन जी अपेक्षा असते ती केलं आहे. मी ह्या कॉलनीच्या सगळ्यांच्या मार्फत त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो की त्यांनी खूप चांगलं काम केलं आहे. समाजाने म्हणले त्याप्रमाणे पुढच्या वेळेला आमचे हे नगरसेवक जर आले परत आम्हाला अतिशय आनंद वाटेल. त्यांना मी धन्यवाद देतो. आणि आपण जे काम केलं, आमची शेवटची होती रस्ता रस्ते चांगले आपण करणार आहोत. त्यांना परत तुमचे मी जाहीर या कॉलनीतर्फे आभार मानतो आणि मी इथेच थांबतो.
आमच्या भागामध्ये वॉर्ड क्रमांक पंधरामध्ये गड्डम घर ते सॉरी विरंगुळा मैदान ते गड्डम घर या ठिकाणचा बऱ्याच दिवसांपासून जो रस्त्याची अडचण होती, तर आज या ठिकाणी या रस्त्याचा शुभारंभ नगर शहराच्या महापौरताई रोहिणीताई शेंडगे, त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्व ज्येष्ठ नागरिक आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीत हा रस्त्याचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर या रस्त्याचंही लवकरात लवकर काम चालू होणार आहे आणि पुढच्याही बऱ्याचशा अडचणी आम्ही लवकरात लवकर सॉल्व्ह.
प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar news twenty four, Ahmednagar.
सभापती गणेशजी कवडे असतील व आमचे महापौर, उपमहापौर.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.